माधुरी हत्ती पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये येणार आहे. माधुरी उर्फ महादेवी हत्ती पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये येईल याची घोषणा वनताराचे सीईओ यांनी कोल्हापूरमध्ये येऊन केली आणि जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये त्यांनी सांगितले की वनताराची माणसे आता नांदणी मठामध्ये येतील आणि महादेवी हत्तीसाठी सगळी व्यवस्था करतील ह्या मठामध्ये. या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमकं वनताराचे सीईओ काय म्हटले हे आपण पाहूया.
जो माधुरी है उनका बेस्ट ख्याल हम vantara में रखें, पर ये सेंटिमेंट देख के kolhapur की माधुरी, क्योंकि ये ईगो बैटल नहीं है, ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई हार या कोई जीत नहीं है. इसमें हाथी की जीत ही है, क्योंकि वहां vantara में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिल गया, तो जीत हाथी के है इसमें. और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम हम आपको ये कहना चाहते हैं कि आपकी माधुरी kolhapur जल्द से जल्द वापस आ जाएगी. मुख्य मुख्य जो याचिका.
सीईओ म्हणजे विहान करणी यांच्याशी या होल्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या. त्यामध्ये खालील मुद्द्यांवरही काही चर्चा करण्यात आली. नांदणी मठ, महाराष्ट्र सरकार व vantara यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वनताराने हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्ती हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील. देखभालीची व्यवस्था, वैद्यकीय तज्ज्ञांची सेवाचे पथक vantara पुरवण्याचे आहे. त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वनताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. आज वनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की anant ambani ंनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला anant ambani ंना आणि anant ambani च्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे. ओम नमः.
त्यामुळे हा कोल्हापूरच्या जनतेचा खूप मोठा विजय आहे. आमचा हत्ती आम्हाला पुन्हा द्या यासाठी कोल्हापूरची जनता अक्षरशः रस्त्यावर उतरलेली होती आणि त्यामुळे कुठेतरी लोकभावनेचा आदर करत अंबानींनी माघार घेतली आणि दुनिया झुकती है सिर्फ झुकाने वाले चाहिए हे कोल्हापूरने यंदा दाखवून दिलं. कोल्हापूरकर मस्त तुम्ही लढलात आणि जिंकलात सुद्धा. नाद करा पण कोल्हापूरचा कुठं हे आता अंबानीला सुद्धा समजलं असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.